आज वैष्णवी मध्ये तिच्यावरती आरोप केले गेले -के तिची चॅटिंग सुरू होती संशय निर्माण करणारा वकिलांनी केलेला आहे का त्याबद्दल सर आ, जो दावा वकिलांनी केला तो दावा खर तर हा कोर्टात आर्ग्युमेंटचा पार्ट होता पण हेच आता वैष्णवीच्या चरित्रावर त्यांनी संशय उभा केला होता चॅट्स जे आहेत ते समोर आल्याचं त्यांनी सांगितलं होतं जो काही बेस नाही आहे या केसचा काय वकिलांशी तुमच्या बोलणं झालेलं आहे आणि इथून पुढं तुमची लढाई कशी असणार आहे आरोपी हा आरोपी असतो जो गुन्हेगार आहे तो कधी क कब कबूल करणार आहे का मी गुन्हा केला आहे म्हणून आमची मुलगी गेली मुलगी गेल्यानंतर आम्हाला न्यायदेवतेवरती विश्वास आहे पोलीस त्यांचा योग्य पद्धतीने तपास करतायत पोलीस त्याचा तपास करून निर्णय घेतील पण ते जे आरोप करतायत ह्यात काही तथ्य नाही आहे हे आता आमच्या मुलीवरती जे शिंतोडे उडवतात याचा मी जाहीर निषेध करतो या फॅमिलीचा हे योग्य नाही आहे मुलगी गेली त्याचं दुःख मोठं आहे आमच्यावरती आणि स्वतःला वाचवायसाठी आमच्या मुलीवरती आरोप करतात हे योग्य नाही आहे असं देखील बोललं जातं की आम्ही हुंडा मागितला होता फॉर्च्युनर मागितले होते त्यांना त्यांच्या खुशीने दिलं काय नाही मी पहिल्या बाईटमध्ये पण सांगितलं आहे मी साक्षीदार आहे स्वतः त्यांनी एकावन्न तोळे सोनं गाडी ही मागून घेतली हे मागूनच घेतली त्यांचं म्हणणं असं होतं की वकिलांचं की चाळीस लाखाची फॉर्च्युनर घेऊन आम्हाला करायचं काय पाच कोटीच्या काय गाडी आमच्याकडे पाच कोटीची गाडी आहे त्यांच्याकडे कुठली त्यांच्याकडे पाच कोटीची कुठली गाडी नाही आहे जी एक मर्सिडीज आहे त्याच्यावर एक कर्ज आहे लोन आहे ती गाडी ओढून नेली होती असं ऐकलं होतं आम्ही त्यावेळेला आमच्या भावाने मदत करून ती गाडी ती पुन्हा आणलेली आहे त्यामुळे त्यांच्याकडे कुठल्या असे पाच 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 कोटीच्या वगैरे गाड्या आमच्या माहिती नाहीत नाही याला पोलीस यंत्रणा चालू आहे पोलीस त्याचा योग्य तपास करतील या न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे त्यांनी किती चिंतोडे उडवले तरी त्याचा काही उपयोग होईल असं मला वाटत नाही आमचे वकील आमच्या सक्षम सक्षम आहेत अजिबात असा काही प्रकार झालेला नाही तिचा मोबाईल कधी काढलेला नाही त्यांनी काढून घेतला असलं तर आम्हाला माहीत नाही हा आम्ही आम्ही कशाला काढून घेऊ आम्ही आमच्या मुलीला मोबाईल दिलेला आहे ना सर्व देतून आम्ही मोबाईल कशाकरता काढून घेऊ नाही पण आता सगळ्यात महत्वाचं असं आहे की या या सगळ्या प्रकरणात तुम्ही बाळाला आणायला गेले होते जेव्हा निलेश चव्हाणनी बंदूक दाखवली नाही त्यांनी बाळा सांभाळलं तेव्हा तुम्ही कुठे गेला असा युक्तिवाद झाला असं त्यांचं म्हणणं अहो आम्हाला यांना फोनही आला होता की तुमची मुलगी घेऊन दाखव मुलगा आम्ही आणून द्या म्हटलं होतं तेच बोलत आता वैष्णवीचा मृत्यू हा सोळा तारखेला झाला सतरा तारखेला साडेसात वाजता सकाळी करिश्मा हगवळेंना मी स्वतः फोन केला तुम्हाला कुठं काय ते त्याचं रेकॉर्डिंग मिळत असेल तर बघा त्यावेळेस तिने तिला मी फोन करून स्वतः सांगितलं लहान मुलं आहे त्याला तुम्ही वाकडला वैष्णवीच्या आईवडिलांक का सुपूर्त करा म्हणून ते मामा ठीक आहे मी सुपूर्द करते पण तिथं आम्हाला काय ब कोण काय करेल का म्हणलं तुम्ही जर काही केलंच नसेल तर तुम्हाला घाबरायची काय गरज आहे त्याला बाळाला तिथं वैष्णवीच्या आई का करिश्माशी माझं बोलवून झालं फोनवर झालं मग काय केलं घेतलं त्यांनी आणून दिलं तर आम्ही घेतलंच असतं बाळ त्यांच्याकडतोश निलेश चव्हाणचा विषय वेगळा आहे मी विषय वेगळा बोलतोय तुम्ही डायव्हर्ट करू नका नाही नाही त्यातच प्रकरणात ते म्हणले की निलेश चव्हाण कडे बाळ होत तेव्हा कसपटे बाळ आणायला गेले तेव्हा त्यांनी बंदूक वगैरे काय लावले संगोपन केलं असं त्यांच्या वकिलांच म्हणणं आहे असं काही झालंय का आम्ही बाळ त्याच्या बाळ आणायला आम्ही हो नव्हतो गेलो ऐका ना आम्ही हो नव्हतो गेलो राजेंद्र हागवणे यांचे थोरले बंधू जयप्रकाश हागवणे त्यांची मुलगी काय तिथं मारणे मारणे ह्या दोघांनी फोन करून आम्हाला सांगितलं मुलगा रडतं आहे तुम्ही तिला त्याला घेऊन जा म्हटले तुम्ही माझ्या घरी या मग आम्ही त्यांच्या घरी गेलो हागवणेंच्या जयप्रकाश हागवणेंच्या घरी आम्ही गेलो मग त्यांनी आम्हाला त्या व्यक्तीच्या घरी नेलं निलेश सावंतच्या घरी नेलं त्यांना म्हटलं तुम्ही आम्हाला आणलं आहे तिथं तर तुम्हीच बाळ आम्हाला घेऊन द्या त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे की ते हगवणे जे आहेत ते पैसेवाले होते त्यांनी कसपटींनी म्हणजे वैष्णवीनी तिचं हक्क सोडपत्र लग्न झाल्यानंतर यांना करून दिलेलं आहे बिल्डरला काही जागा देण्याच्या संदर्भात दिलेलं आहे त्याच वेळेस त्यांनी पैसे मागितले असते मग असं त्यांचं म्हणणं एक लक्षात घ्या हे लव मॅरेज हां लव मॅरेज हे ना मॅनी लव्ह मॅरेज एकतर्फी केलं का मुलीला जो मुलीवर जो तुमचा संशय नव्हता मग त्या मुलीची दोन स्थळं का मोडली तुम्ही मग तुमचं लव्ह मॅरेज होतं मग तुम्ही त्यांच्या पैशावर बघूनच लव्ह मॅरेज केलं ना एकतर्फी त्या मुलीचं एकतर्फी प्रेम होतं यांचं प्रेम नव्हतं यांचं प्रेम सगळं पैशा होतं मुद्दा असा आहे ना की चारित्र्यावर संशय घेतला गेला चुकीचं आहे स्वतःला वाचवण्यासाठी ते करणार आता तुम्ही जो मुद्दा काढला ना किती हक्क सोड केलं होतं वगैरे वगैरे तर मी हे सांगेल की त्यांनी ज्या अनाठाई मागण्या केल्या होत्या याकरता आम्हाला एक बिल्डर गाठून त्याच्याकडून ॲडव्हान्स पैसे उचरावे लागले किती हक्क सोड केलं होतं वगैरे वगैरे तर मी हे सांगेल की त्यांनी ज्या अनाठाई मागण्या केल्या होत्या याकरता आम्हाला एक बिल्डर गाठून त्याच्याकडून ॲडव्हान्स पैसे उचरावे लागले बिफोर डॉक्युमेंट बिफोर डॉक्युमेंट आम्ही त्यांच्याकडून पैसे उचलले आणि मग त्याच्याकरता आम्हाला आमची जमीन त्याला लिहून द्यावी लागली त्यांनी ज्या अनाठाई मागण्या केल्या होत्या एक्कावन्न तोळे आणि फॉर्च्युनर गाडी जी पन्नास लाखाची होती एवढी आमची आयपत त्यावेळेला नव्हती त्यावेळेला आम्ही ॲडव्हान्स पैसे त्या बिचाऱ्याकडून उचलले आणि त्याला म्हटलं तुला आम्ही नंतर जमीन तुला जेवीसाठी देईल आणि ऑन आन डॉक्युमेंट तसंच आहे आम्ही ॲडव्हान्स त्याच्याकडून पैसे घेतले आणि मग आम्ही सर्व चुलत्यांनी मिळून मुलीच्या लग्नासाठी नंतर त्याला डॉक्युमेंट करून दिलेलं आहे त्यावेळेला यांनी पैसे घेतले नव्हते अगोदरच पैसे घ्याले हक्क सोड नाही केलेलं नाही जमिनीचं जेवी केलं त्याला आमच्याकडं पैसे नव्हते ज्यांनी एवढ्या मागण्या केल्या होत्या ना त्या पुरवण्याकरता पैसे नव्हते आणि त्यावेळेला मग आम्ही इमिजिएटमध्ये एक मिल्डर पाहिला जो की हा माणूस होता की बिगर ॲग्रीमेंट करता त्यांनी आम्हाला पैसे दिले आणि त्या पैशावरून हा मग आम्हाला ॲग्रीमेंट केलं आणि मग आम्हाला त्याला जमीन द्यावी लागली मग त्यावेळेला हक्क सोड नाही केलं त्याला त्याची सर्वांची कन्सेंट लागते जमीन आहे म्हणून तिने ती कन्सेंट लव्हती आमच्याकडेच होती त्यांनी कुणी आणून नाही घातले आमच्याच घरी होते आचारित्र हनन करत होते सापडले ते पोलीस दाखवतील ना असतील तर ज्यावेळेस तिने आत्महत्या केली त्यावेळेस लोक घरामध्ये नव्हते दोन तीन काना खाली मारल्याच्या नंतर एवढ्या निघतात का हो आणि होत सापडला असं ते म्हणतात त्याला आता पोलीस रिपोर्ट नुसार सहा दिवस मारहाणीच्या खुना सापडल्यात सहा दिवस तुम्हाला चॅट सापडत होते का तुम्ही काय करत होते अहो याच्या अगोदर मारलेल्या याच्यात आमची त्यांच्यानंतर यांच्या घरी बैठकही झाली होती कुठलाही गरंदार माणूस कुठलाही पोलीस चौकीत जाणार नाही आम्ही सर्व म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी घरी गेलो त्यांना त्याची तंबी देऊन आलो होतो की पुन्हा आमची मारहाण झाली तर हे काही हो योग्य नाही आणि त्यावेळेला सर्वांनी मारलं होतं आम्ही सर्वांना त्यांना हे केलं होतं चारित्र्य आता मला वाटतं त्यांना काही दुसरी बाजू दिसत नाही म्हणून चारित्र्य आनंद करतात तुमचं जर लव्ह मॅरेज आहे तर तुमचं लगेच तुम्ही डाऊट घ्यायचं काय कारण आहे चारित्र्याचा संशय घ्यायचं काय कारण आहे तुमचा तुमचं लव्ह मॅरेज आहे ना तुम्हाला एकमेकांवरती विश्वास नाही का जर विश्वास नव्हता तर तुम्ही कशाला लग्न केलं याचा अर्थ तुम्ही पैसे पाहूनच लग्न केलं असंच म्हणावं लागेल वेगळं वळण द्यायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे असा काही विषय हंड्रेड पर्सेंट नाही आमचा आमच्या मुलीवर विश्वास आहे हा धन्यवाद मोहन कसपटेल